गेल्या 2 वर्षापासून राज्यात कोरोना महामारीचे संकट असल्यामुळे सर्व धार्मिक स्थळे बंद होती. यावर्षी कोरोनाच्या रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात घट झाल्याने सर्व धार्मिक स्थळे भाविक भक्तांसाठी खुले करण्यात आले आहे. गेल्या 2 वर्षापासून पंढरपूर येथे वारी रद्द करण्यात आली होती, पण यंदा पंढरपूर येथील वारीत राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जात आहेत. सोमवारी मोर्शी आगारातील MH 13 CU 7408 ही ST गाडी 44 माऊली भक्तांना घेऊन पंढरपूरसाठी रवाना झाली. यावेळी आगार व्यवस्थापक मिथुन शर्मा तसेच अन्य कर्मचारी गाडी रवाना होताना आगारात उपस्थित होते.
आज आपल्या इथून मोर्शी आगारातून 43 प्रवाशांसह एक बस पंढरपूरकरता रवाना करण्यात आलेली आहे. आणि जसजशी प्रवाशांची मागणी येईल, भाविक भक्तांची मागणी येईल पंढरपूरसाठी, तशी त्या त्याप्रमाणे आपण जादा बसेस सोडण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी मी सर्व भक्तांना विनंती करतो की त्यांनी राप बसचा सेवेचा लाभ घ्यावा आणि रापला उत्पन्न वाढवण्याकरता सहकार्य करावे. तसेच.
संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.